कोणाला नजर? ये ग तू. तू पण ये. आपण ह्याला घेऊया, तेजसला. ये.
गोंडस बाळ.
राईट. ठीक आहे. आता गोंडस गोर, बरोबर, या मुलांना नजर लागत असते, बरोबर. आता गोरं होण्यासाठी काय करावं लागतं मग?
आपण
हेल्दी आहार घेतला पाहिजे असं ते म्हणतायत. अजून काय आहे?
हेल्दी आरावर
7 दिवसात गोरं कोण करतं? फेअर अँड लवली, बरोबर. लवली लावल्यानंतर गोरं होतं, बरोबर.
गोंडस करते.
गोंडस करतं, बरोबर. मग आता या सौंदर्याच्या ज्या काही आपण ज्या हे मांडून ठेवलेल्या आहेत, म्हणजे गोरी मुलगी तिलाच नजर लागते, गोंडस बाळ असेल, मग कारा मुलगा काय करतो? फेअर अँड लवली आणतो 7 दिवसात गोरं होण्यासाठी, बरोबर आहे ना. विको टर्मरिक आहे, वेगवेगळ्या क्रीम्स आहेत. त्या क्रीम्स मुळात आपण उष्ण कटिबंधात ह्याच्यामध्ये राहतो, त्यामुळे आपली स्किन काय आहे ही अशीच राहणार आहे, सावळी स्किन. तुम्ही कितीही हे लावा, काही लावा, काही होणार नाही. आता फॉरेनचे लोक काय ते सन काय बोलतात त्याला, सनस्क्रीन, सन बाथ घ्यायला इकडे येतात गोव्याला, सन बाथ घ्यायला,
बा सनबा
हम्म.
कारण तिकडे कॅन्सर, स्किनचे कॅन्सर जास्त आहेत. आपल्याकडे स्किनचा कॅन्सर प्रमाण कमी आहे बऱ्यापैकी, ठीक आहे, तिकडे कमी आहे. तर आपला हा बेनिफिट आहे, पण आपल्याला गोरं दिसायचं ह्या ह्याच्यात जातो. ठीक आहे. आता माझ्याकडे ते हे नाही आहे, बाहुला आणलेला नाही आहे, तो नजर लागली की नाही तो ओळखतो. ठीक आहे, आहे का बघूया कोणाला नजर लागली बघूया.
हवा हवा आहे.
पटापट घेऊयात जरा, वेळ बराच वेळ, कारण आता जेवण सुरू होईल, जेवण येईल, नसेल तरी चालेल, ठीक आहे,
नाही, राहू दे, राहू दे, नंतर जातो त्याला.
चालेल. नजर आता मी माझ्या दिव्य शक्तीने बघ, आला का?
हे घे, हे घे.
आपण चेक करूया नजर कोणाला लागली का. हा आहे kavaTyaa, ज्याला नजर लागली असेल तो मध्येच थांबेल. आता आपण पहिला तेजसची बघूया नजर लागली की नाही. असाच उभा राहा तेजस.
हम्म.
तेजसला सांग काय करणार आहे ते.
हा kavaTyaa आहे माझ्याकडे, ही रशी आहे, ठीक आहे.
ओके.
मी अशी रशी ताट करणार, तो जेव्हा तुला नजर लागली असेल तर थांबेल, नाहीतर तो डायरेक्ट खाली पडेल. ठीक आहे, आता सोड.
हो, मी हात सोडून द्यायचा का?
हा तू सोड, मी करतो आता. ठीक आहे, बघूया.
मी दोन्ही हाताने खालून कसं टाकतो?
हा दोन्ही हाताने.
ओके.
अजून एकदा बघूया. नाही लागली तुला तेजस, ये इकडे. ठीक आहे, आता बघूया, बघूया तुला लागली का नजर.
बसू का मी?
थांब थांब तेजस. प्रवीण नाही, तुलाही नाही.
त्याला खालून पकडले का हाताने?
मग हे काय गोंडस नाही आहेत का?
दोन्ही रशी आहेत.
नजर नाही लागली.
हा बाबा लागली का?
थांबला, najar लागली तुला, बरोबर? तुम्ही दोघी बसा आता. तेजस.